तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर छान अशा recipe ने आपण आजचा व्लॉगला जे आहे तर ते सुरुवात करणार आहोत. तर इथे बघा, खूप दिवस झाले होते माऊला आणि कौस्तुभला जे आहे तर ते खायची होती biryani. सो तसाच काहीसा जो छोटासा प्रयत्न आहे तर तो व्लॉगमध्ये मी शूट केलेला आहे. सो चला आता व्लॉगला सुरुवात करूया. तर मी आता काय केलं होतं, सर्वात अगोदर गेले होते भाजीला आणि भाजी वगैरे आणल्यानंतर इथे बघा तुम्हाला कोथिंबीर जी आहे तर ती दिसत असेल आणि भांडीसुद्धा जी इव्हिनिंगची होती तर ती घासायची तशीच होती. तर मी आधी काय केलं, किचन ओटा क्लीन करून घेतला आणि त्यावरती जे आहे तर ती कोथिंबीर स्वच्छ अशी धुवून त्यावरती सुकायला घातली होती फडक्यावरती. तर त्यानंतर मी ते घेतले आहे पातेल्यामध्ये पाणी आणि आता आपण जे चिकन आणलं होतं तर ते स्वच्छ असं धुवून घेणार आहोत, कारण ते तर नॉर्मली प्रत्येकजण जे आहे तर ते चिकन आणल्यावरती स्वच्छ असं धुवून घेतात, त्यात वेगळं काहीच नाही आहे. तर मी सुद्धा तसंच जे आहे तर ते चिकन अगोदर एकदा धुवून घेतल्यानंतर आपण त्याला थोडंसं जे आहे तर ते शिजवून घेणार आहोत, कारण भात जो आहे तर तो लवकर शिजला जातो आणि चिकन जे आहे तर ते लवकर शिजलं जात नाही. नॉर्मल नॉर्मली आपण आज कुकरला biryani करतो तर ती कुकरला न करता मी कढईत करणार होते आज वेगळी काहीशी, कारण कुकरला जर केली तर ती इंद्रायणी तांदळाची खूप छान होते. तर आपण आज करणार होतो बासमती तांदळाची, कारण बासमतीचा तांदूळ जर कुकरला लावला तर तो खूप असा गिचका होतो, असं बऱ्याच वेळा माझ्याकडून होतं. पाण्याचा अंदाज जो आहे तर तो लवकर मला कुकरला कळत नाही बासमती तांदळाचा, तर त्यामुळे तर ही बघा माऊ जी आहे तर ती व्हिडिओच्या मध्ये मध्ये येतच असते, कारण तिला आज खायचं होतं चिकन. तिला खूप सारे जे आहे तर ते नॉनव्हेज आवडत असतं, तर त्यामुळे घरी जर वेगळं काही आणलं तर तिची ही धावपळ जी आहे किंवा मध्ये मध्ये यायची जी कामं आहेत तर ती कंटिन्यू चालूच असतात. तर तिला घेऊन किंवा तिला बघून जो माझा स्वयंपाक आहे तर तो अशा पद्धतीने चालू असतो. तर बघा यल टाईपचा जो किचन ओटा होता तर एका कोपऱ्यात बेसिंग आणि एका कोपऱ्यात जो गॅस आहे तर मी अशा पद्धतीने ऑर्गनाईज करून ठेवलेला आहे. तर माझ्या किचनचा व्लॉग तुम्ही जर बघितला नसाल तर एकदा नक्की बघा, मी याच्या आधीच त्या चॅनलवरती तो व्हिडिओ जो आहे तर तो टाकलेला आहे. तर इथं बघा चिकन स्वच्छ असं धुवून झाल्यानंतर त्यामध्ये मी आता जे टाकत आहे तर ते मीठ, तर हे मीठ जे आहे तर ते तुमच्या चवीनुसार टाकून घ्यायचं आहे त्यामध्ये. तर आता मीठ टाकून झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत हळद. तर हळद बघा थोडीच टाकायची आहे की जेणेकरून त्याला कलर किंवा त्याचा जो वास आहे नॉनव्हेजचा तर तो बऱ्यापैकी कमी होतो हळदीने. तर त्यासाठी आपल्याला या ठिकाणी यूज करायची आहे ती हळद. तर बऱ्यापैकी आता ते दोन्हीसुद्धा आपण त्यामध्ये टाकून झालेलं आहे. तर बघा या ठिकाणी तुम्ही फोडणीला कांदा आणि टोमॅटो जे आहे तर ते थोडंसं तेल टाकून त्याच्यावरती सुद्धा हे चिकन जे आहे तर ते थोडंसं शिजवून घेऊ शकता. पण नॉर्मली जे आहे तर ते मी बिर्याणीच्या फोडणीला घालणार होते, तर त्यामुळे मी याच्यामध्ये काही घातलेलं नाही. आता फक्त चिकन, मीठ आणि हळद हे जे आहे तर ते तीनच टाकून आपण छानपैकी असं मिक्स करून घेणार आहोत. आणि पटकन असं जे आहे आपण तर त्यावरती झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. तर हे जे चिकन आहे नॉर्मली ते तुम्ही कुकरलासुद्धा शिज शिजवू शकता, पण कसं कुकरला जर शिजवलं तर परत पुन्हा भातामध्ये शिजवताना त्याचा जो आहे तर तो खूप सारा गाळ होतो आणि त्यामध्ये पीससुद्धा ओळखायला येत नाही. तर त्यामुळे biryani जर करायची असेल तर मी अशा पद्धतीनेच नॉर्मली जे चिकन आहे तर ते शिजवून घेत असते की जेणेकरून आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने किंवा पाहिजे त्या प्रकारे चिकन जे आहे तर ते शिजवलं जातं किंवा शिजवता येतं. तर इथे बघा मी त्यावरती ठेवलेलं आहे झाकण आणि त्यावरती आपल्याला ओतायचं आहे पाणी. तर बघा आता झाकणावरती जर पाणी ओतलं तर आपलं जे चिकन आहे तर ते बुडाला लागत नाही किंवा लवकर शिजलं जातं आणि आपल्याला सारखं सारखं त्याकडे लक्ष द्यावं लागत नाही किंवा सारखं हलवावंसुद्धा लागत नाही. तर त्यासाठी जे आहे तर ते त्याच्यावरती ठेवायचं होतं झाकण. आणि ते पाणी बघा झाकणावरचं जर पाणी कमी झालं तर पुन्हा तुम्ही त्यामध्ये पाणी ओतू शकता की जेणेकरून खाली आतमध्ये जे चिकन आहे तर ते खाली बुडाला लागू नये यासाठी. तर त्यानंतर बघा इथे मी घेतलेला आहे तो बासमती तांदूळ. तर या ठिकाणी तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, काय हरकत नाही. आणि जर इंद्रायणी तांदळाची जर तुम्ही करणार असाल तर ती कुकरमध्येच करा, कारण खूप छान जी आहे तर ती कुकरला होत असते. तर बऱ्यापैकी जो तांदूळ बघा मी आता स्वच्छ असं धुवून त्या बाउलमध्ये भिजत घालणार आहे. तर तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार जो तांदूळ आहे तर प्रत्येकाला आता अंदाज नॉर्मली आलेलाच असतो की घरात आपल्याला किती भात लागेल किंवा किती प्रमाणात जर केला तर तो सगळ्यांना पुरेल, सगळे खाऊ शकतील अशा पद्धतीने. तर बघा तांदूळ धुताना जो आहे तर तो मला थोडासा कमी वाटत होता. तर त्यानंतर मी पुन्हा एकदा जो आहे तर तो थोडासा आपला तांदूळ वाढवलेला आहे की जेणेकरून कमी नको पडायला यासाठी. तर अशा पद्धतीने biryani करण्यासाठी मी दावतचा जो तांदूळ आहे तर तो वापरत असते. तर तुम्ही जर कधी वापरला नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप छान सुटसुटीत आणि मोकळी ज्या पद्धतीने आपण हॉटेलला खातो, पण नॉर्मल हॉटेलला जी biryani भेटते तर ती दम biryani टाईपच भेटते. सो ही जी साधी सोपी आणि पटकन आणि झटपट होणारी जी आपली biryani आहे तर ती तुम्ही घरी नक्की ट्राय करू शकता. तर बघा आता मी तोपर्यंत चिकन शिजेपर्यंत आपले जे तांदूळ आहेत तर ते पाण्यात भिजत घातले होते. तर बघा असं जर तुम्ही केलं तर आपली जी biryani आहे तर ती पटकन शिजली जाते, म्हणजेच की तांदूळ जो आहे तर तो लोक फुगला जातो आणि biryani शिजायला वेळ लागत नाही. तर तोपर्यंत जे दुपारचे भांडे होते तर ते भांडे मी आता क्लिनिंग करायला घेतले होते, कारण तोपर्यंत कारण वेळच वेळच वेळ होता आणि संध्याकाळचं जे काम आहे तर ते पटकन होऊन जातं. जर तुम्ही अशा पद्धतीने कंटिन्यू जर कामं करत राहिले तर भांडे खूप सारे होते आणि त्याचे जे डिशवॉशचं जे लिक्विड घ्यायची बोटी वाटी आहे तर ती छोटी होती, तर मी काय केलं, पातेल्यातच खूप सारं पाणी घेऊन अशा पद्धतीने त्यामध्ये आपला जो डिशवॉश आहे तर तो त्यामध्ये टाकला आणि जी भांडी घासायची जे रुटीन होतं तर ते चालू केलेलं आहे. तर पटपट जे आहे तर ती सगळी मी घेतली होती भांडी घासून आणि तोपर्यंत माऊ जी आहे तर तिला ठेवलं होतं तिच्या पप्पांकडे, कारण इकडे कंटिन्यू घ्या चालू होते दोन्ही पण आणि ती सारखी मध्ये मध्ये होत होती, ऐकत तर अजिबात नव्हती आणि मस्तीसुद्धा खूप सारी करते. तर संध्याकाळचा जो स्वयंपाक आहे तर तो तिच्या पप्पा आल्याशिवाय मला करताच येत नाही, कारण ती किचन वाट्यावरतीच येऊन बसते किंवा मग गॅसला हात लावते किंवा मग तवा वगैरे चपाती किंवा भाकरी करायची म्हटलं तर ती त्यालासुद्धा हात लावून देते. तर दोन मुलं असले तर ह्या अशा पद्धतीचं जे रुटीन आहे तर ते थोडंफार ॲडजस्ट करावं लागतं, कारण मुलांच्या म्हणण्याप्रमाणे किंवा त्यांना घेऊन जर घरातली सगळी कामं करायची म्हटली तर खूप सारी धावपळ होते आणि दगदगसुद्धा मोठ्या प्रमाणात होते असं म्हणायलासुद्धा काय हरकत नाही आहे. तर त्यासाठी तर बऱ्यापैकी जे आहे तर ती भांडी मी पटकन आता मी काय केलं बघा, भांडी घासून होईपर्यंत आपलं जे चिकन आहे तर इकडं बऱ्यापैकी आपल्याला ज्या कन्सिस्टन्सीमध्ये पाहिजे होतं तर तेवढं शिजून जे आहे तर ते झालं होतं. आणि शिजल्यानंतर मी इथे ओतलेलं आहे तेल आणि तेल ओतल्यानंतर आपण आता त्यामध्ये देणार होतो बिर्याणीची जी आहे तर ती फोडणी. तर यामध्ये बघा तुम्ही biryani मसाला किंवा तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या घरी जे मसाले आहेत तर त्या मसाल्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता, काय हरकत नाही आहे. तर बघा या ठिकाणी आता जे आहे तर तेल वगैरे कढईमध्ये टाकून मी आता या ठिकाणी ठेवलं होतं. कांदा कापत कांदा जो आहे तर तो एक मीडियम साईजचा कांदा आणि टोमॅटो जे आहे तर ते कट करून घेत होते की जेणेकरून आपल्याला पटकन आणि लवकर सोयीस्कर होईल यासाठी. तर बघा मी आता त्यामध्ये जे आहे कांदा आणि टोमॅटो आपला बऱ्यापैकी टाकून झालेला आहे आणि त्यानंतर मी त्यामध्ये टाकणार होते मसाले. तर घरात होते नव्हते तेवढे सगळे मसाले मी यामध्ये टाकणार आहे. तर तुम्ही जास्त जर मसाले वगैरे खात नसाल तर तुम्ही यामध्ये फक्त मटण मसाला, थोडीशी हळद आणि आपला जो biryani मसाला येतो तर तो यामध्ये टाकू शकता. तर बऱ्यापैकी मी जे आहे तर यामध्ये घरचा मसाला, मटण मसाला, biryani मसाला, धने पावडर किंवा जिरे पावडर अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, काय हरकत नाही आहे. तर बऱ्यापैकी सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपण आता ते बॉईल केलेलं जे चिकन होतं तर ते यामध्ये टाकून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने जे आहे तर ते चिकन आपण त्यामध्ये सगळंच टाकून घेतलेलं आहे आणि त्याचं जे सूप होतं तर ते सुद्धा त्याच्यामध्येच ॲड करून घेणार आहोत. तर बघा चिकन तर आपला अगोदरच ऑलरेडी बऱ्यापैकी शिजलेला आहे. तर तो भिजवलेला तांदूळ होता तर तो स्वच्छ असं पुन्हा एकदा आपल्याला धुवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडंच पाणी ओतायचं आहे. तर इथं तुम्ही पाण्याची जी कन्सिस्टन्सी आहे तर ती बघू शकता. नॉर्मली आपले जे तांदूळ भिजतील तर इथपर्यंतच आपल्याला त्यामध्ये पाणी ओतून छान असे शिजवून घ्यायचे आहे. तर बऱ्यापैकी आपली biryani जी आहे तर ती फायनली झालेली आहे तयार. सो आता biryani झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी त्यावरती कांदा आणि लिंबू जे आहे तर ते सोबत घेऊन मारला होता ताव. सो आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. बघा चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चला पटकन सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात किंवा नाही. सो चला भेटूयात पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.